सद्गुरू संत बाळूमामा यांच्या पुण्यतिथीनिमित्त 17 ऑगस्टपासून सप्ताहाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती सद्गुरू संत बाळूमामा मंदिर समितीचे अध्यक्ष श्रीराम पाटील बेलाटीकर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
विजयपूर पुणे राष्ट्रीय महामार्गावरील संत सद्गुरू बाळूमामा यांच्या मंदिरात 58व्या पुण्यतिथीनिमित्त शनिवारी 17 ऑगस्टपासून सप्ताहाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती सद्गुरू संत बाळूमामा मंदिर समितीचे अध्यक्ष श्रीराम पाटील बेलाटीकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. 17 ऑगस्ट रोजी शांताराम महाराज ओविकार यांचं भजन कीर्तन झाल्यानंतर महाप्रसादाचं वाटप करण्यात येणार आहे. 18 ऑगस्ट रोजी सकाळी मेंढीपूजन, दर्शन आणि महाप्रसाद. 19 ऑगस्ट रोजी मारुती काळे ओविकार यांचं भजन कीर्तन आणि महाप्रसाद. मंगळवारी 20 ऑगस्ट रोजी भजन कीर्तन आणि महाप्रसाद वाटपाचा कार्यक्रम होणार आहे. 21 ऑगस्ट रोजी देखील भजन कीर्तन आणि महाप्रसाद वाटपाचा कार्यक्रम होणार आहे. 22 ऑगस्ट रोजी दत्ता महाराज यांच्या सांस्कृतिक भजनाचा कार्यक्रम, दुपारी 12 वाजता गुलालाचं कीर्तन आणि महाप्रसाद वाटप होणार आहे. 23 ऑगस्ट रोजी काल्याचं कीर्तन आणि सद्गुरू संत बाळूमामा यांचा पालखी सोहळा होणार आहे. त्यानंतर महाप्रसादाचं वाटप करण्यात येईल. 26 ऑगस्ट रोजी श्रीकृष्ण जन्मोत्सव सोहळा दुपारी 12 वाजता होणार असून 27 ऑगस्ट रोजी श्रीकृष्ण जन्मोत्सवानिमित्त गोपाळकाला भजन कीर्तन होणार आहे.
बाळूमामाचं इथं स्थान जे आहे बेलाटीला, ते आज आदमापूर टाईप आहे आणि तिथं हजारोच्या संख्येनं भक्त लोक येतात. तर मामाची पुण्यतिथी 22 ऑगस्टला आहे, तरी पंचक्रोशीतल्या सर्व भाविकांनी त्याचा लाभ घ्यावा. एक 5-6 दिवस कार्यक्रम आहे. परत आता भक्त निवासचं काम चालू आहे. परत जिम, ओपन जिम तिथं केलेलं आहे. गार्डन असं मोठं तिथं बाग बगीचा करून इथले लोक तिथं सिटी बस चालू आहे. सर्व लोक तिथं म्हणजे हजारोच्या संख्येने रोज लोक येतात आणि त्याचा लाभ घेतात. आणि अशीच तिथं बाळूमामापाशी प्रार्थना करून सगळ्या लोकांनी त्याचा लाभ घ्यावा अशी अध्यक्ष नात्यानं माझी इच्छा आहे.
या पत्रकार परिषदेला सिद्धराम वाघमोडे, अमर कांचन पाटील यांची उपस्थिती होती.